या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नर शिर्डी रस्त्यावर वावी गावाच्या पुढे सद्गुरू पेट्रोल पंपासमोर क्रुझर गाडीने जोरदार धडक दिल्याने सहा वर्षाचा बालक ठार झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तालुक्यातील पंचाळे येथील समाधान माधव थोरात असे मृत बालकाचे नाव आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सिन्नरकडून शिर्डीकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या टेम्पो ट्रॅक्स क्रुझर क्रमांक एम एच सतरा ए जी सहासष्ट साठने जोरदार धडक दिल्याने समाधान माधव थोरात या बालकाचा जागीच मृत्यू झाला. वावी येथील बाजारात दिवाळीची खरेदी आवरून आई वडील व मुलगा घराकडे परतीचा प्रवास करत असताना मोटारसायकलमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी गेले असता रस्त्याच्या बाजूला उभे असलेले बालक व त्याची आई त्यांच्यासमोरून येणाऱ्या क्रुझर चालकाला उभा असलेल्या चालकाला अंदाज न आल्याने त्यास जोरदार धडक मारली व त्यात समाधानचा जागीच मृत्यू झाला. याबाबत अपघाताचा गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र केदार, योगेश शिंदे, उमेश खेडकर करीत आहे. एस एन न्यूजसाठी हारून अत्तार.